Welcome friends, आज आपण करणार आहोत mawa kulfi. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे एक कप साखर घेतलेली आहे व एक कप खवा घेतलेला आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत व वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. एका कढईमध्ये आपण अर्धा लिटर दूध तापायला ठेवणार आहोत. चांगली उकळी आली की त्याला ढवळत राहायचे सारखं, जेणेकरून दूध खाली लागू नये व दूध जर खाली लागले तर कुल्फीला आपल्या करपट वास लागतो. एका मिक्सरच्या भांड्यात मी ही साखर घेतलेली आहे, त्याच्यातच वेलदोड्याची पूड देखील टाकलेली आहे व मी वरून एक्स्ट्रा दोन वेलदोडे टाकलेले आहेत. वेलदोड्याचा कुल्फीला खूप छान सुगंध येतो. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, ती एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे बारीक केलेली आहे. जास्त बारीक नाही करायची व जास्त मोठी नाही ठेवायची, फक्त वेलदोडे सगळ्या साखरेत मिक्स होतील अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. मी इथे तीन चार कप चहाचे कप घेतलेले आहेत व आईस्क्रीमच्या काड्या घेतलेल्या आहेत. दुधाला आपल्या चांगली उकळी आलेली आहे व लाल झालेला आहे. दूध निम्मं कमी झाल्याच्या नंतर आपण यामध्ये एक कप खवा टाकणार आहोत. अशा प्रकारे दूध तुम्ही पाहू शकता निम्मं कमी झालेलं आहे. आता यामध्ये आपण खवा घालणार आहोत. दोन तीन मिनिटं फुल गॅस ठेवून आपण पुन्हा एकदा चांगली उकळी येऊन देणार आहोत. फुल गॅस ठेवून सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर फुल गॅस ठेवला आणि त्याकडे पाहिलं नाही तर ते सगळं करपून बसेल व आपली कुल्फी छान होणार नाही. आता यामध्ये आपण खवा ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी खवा फोडूनसुद्धा घेतलेला नाही आहे, तो आपोआप दुधामध्ये मिक्स होतो. अशा प्रकारे आपण खवा यामध्ये मिक्स करणार आहोत व सा सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खवा सगळा दुधामध्ये मिक्स होईल. जास्त खाली खरडून घ्यायचं नाही आहे, नाहीतर खालचा करपट वास आपल्या दुधाला लागू शकतो. वरचेवर सारखं ढवळत राहायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण स सतत हलवून मिक्स करून घेणार आहोत. मी आता यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, पिस्ता व तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता. तसेच तुम्हाला जे कुल्फीमध्ये कोणता फ्लेवर आवडत असेल तर तोसुद्धा आपण तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी इथे फक्त काजू बदाम टाकलेले आहेत.
तुम्ही हे पाहू शकता किती घट्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक केलेली साखर व वेलदोड्याची पूड ती टाकणार आहोत. आपण थोडी थोडी करून ही यामध्ये ॲड करणार आहोत. पहिल्यांदा निम्मेच आपण हे टाकून घेणार आहोत व हे सगळं मिक्स करून घेतलं की मग राहिलेली आपण पिठी साखर यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता की हे किती छान घट्टसर झालेलं आहे. तुम्ही यामध्ये पिठी साखर ॲड केल्याच्यानंतर हे थोडंसं पातळ होईल व दूध सगळं आटल्याच्या नंतर अजिबात फुल गॅस ठेवायचा नाही आहे, कमीच ठेवायचा आहे, नाहीतर सगळं खाली घट्ट दूध करपून जाईल. आपण थोडी थोडी करून ही पिठी साखर यामध्ये ॲड करणार आहोत. एकदम सगळी ॲड करायची नाही व थोडी थोडी ॲड करणार आहोत. मी आता ही राहिलेली पिठी साखर यामध्ये टाकून घेणार आहे व हे मिश्रण सगळीकडून मिक्स करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वेगवेगळे आईस्क्रीमचे फ्लेवर देखील टाकू शकता. मस्त मलाईदार ही मावा कुल्फी आपली तयार होते. घरच्या घरी ही तयार होते. ही तयार करण्यासाठी जास्त इन्ग्रेडियंट्सची गरज लागत नाही. फक्त चार इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागतात, ते म्हणजे साखर, खवा, वेलदोड्याची वेलदोडे, दूध व काजू बदाम हे ऑप्शनल आहे. तुम्ही असले तर टाकू शकता, नाहीतर स्किप केले तरी चालते. तुम्ही आता हे मिश्रण थंड होऊन देणार आहे. मी इथे मी चहाचे कागदी ग्लास घेतलेले आहेत. ते एका ड्रॉइंगच्या कागदावर मी मधोमध असे कट करणार आहे व अशा प्रकारे मधोमध काडी राहील असं ठेवणार आहेत व यात मी कुल्फी भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. पाच ते सहा तास ही कुल्फी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे व नंतर काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी आता ही कुल्फी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तुम्ही पाहू शकता पाच ते सहा तास झालेले आहेत. मी आता ही बाहेर काढलेली आहे. किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. वरचेवर असे हे कागद काढून घ्यायचे आहेत. हे कप मी साईडने कट करून घेतलेले आहेत व तुम्ही पाहू शकता किती छान आपली मावा कुल्फी तयार झालेली आहे. एकदम विकत आणतो तशीच व किंवा त्याहीपेक्षा जास्त छान झालेली आहे. तुम्ही एकदा टेस्ट करून पहा, खूप छान लागते. Thank you.